आगामी महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकात काँग्रेससोबत आघाडी करण्याच्या फॉर्म्युल्यावर माजी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सावध पवित्रा घेतलाय. सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसकडून इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यासाठी पक्षनिरीक्षक अजित पवार सोलापुरात आले. त्यावेळी झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी हे वक्तव्य केले. यावेळी बोलताना अजित पवारांनी भाजप सेनेच्या युतीवर टीका करताना शिवसेना भाजपसोबत दुटप्पी वागत असल्याचं म्हटलंय. सेनेचं भाजपशी पटत नसेल तर सामनातून टीका करण्याऐवजी सत्तेतून बाहेर पडावे आणि मग विरोध करावा, असा सल्लाही अजित पवार द्यायला विसरले नाहीत.
आज त्यांचं स्वतःचं एक वृत्तपत्र जे सामनाचं मुखपत्र, सॉरी, शिवसेनेचं मुखपत्र म्हणून जे सामना ओळखलं जातो, त्याच्यामध्ये पण ह्याच्या संदर्भात रोज अग्रलेख लिहिले जात आहेत, रोज ह्याच्या संदर्भामध्ये फटकारलं जात आहे. आता एकीकडे केंद्रात पण हे सरकारमध्ये आहेत, राज्यात पण सरकारमध्ये आहेत आणि पुन्हा इकडे दुहेरी भूमिका घ्यायची हे लोकांना पटत नाही ना. मग तुम्हाला जर पटत नसेल तर तुम्ही सरकारमधनं बाहेर जावा आणि विरोध त्या ठिकाणी करा. तुम्ही सरकारमध्ये पण राहणार, तुम्ही मांडीला मांडी लावून पण बसणार आणि पुन्हा आत्ताच्या सरकारने घेतलेल्या ह्या निर्णयाला तुम्ही विरोध पण करणार. जनता काही इतकी दूधखुळी नाहीये, लोकांना कळतंय की खरं काय आणि खोटं काय.
त्याशिवाय गुंडांच्या राजकीयकरणाबाबत कायदे कडक असावेत आणि हे नियम सर्वच पक्षांनी पाळावेत अशी अपेक्षा अजित पवारांनी व्यक्त केली आहे.
समाजाला भीती वाटते असे लोक आहेत, असे जे लोक आहेत अशा लोकांना कुठल्याही परिस्थितीमध्ये किंवा जे असे गुन्हेगार आहेत, म्हणजे ज्यांची समाजाला असल्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना कधी समाजाने स्वीकारता कामा नये, अशा प्रवृत्तीचे जे लोक आहेत एकदा त्याच्यावर गुन्हा सिद्ध झाला तर राहता आलं नाही पाहिजे, अशा प्रकारचे पण नियम केले पाहिजे, असे नियम केले पाहिजे.
आज जवळपास सर्व पक्ष निवडून येण्याची क्षमता.
आता कुठंतरी ह्या गोष्टी सुरू झाल्या. तुम्ही म्हणता ह्या गोष्टीमध्ये तथ्य आहे. काय होतं, इलेक्टिव्ह मेरिट बघून राजकीय पक्ष तशा प्रकारच्या लोकांना तिकीट देतात, पण जर निवडणूक आयोगाने अशा प्रवृत्तीला तिकीट देत असताना त्याला अपात्रच ठरवलं तर तिकीट द्यायचा प्रश्नच येणार नाही. काय होतं, काही लोकांनी तिकीटं दिली आणि ते निवडून आले आणि काही लोक, काही राजकीय पक्ष सरळ मार्गी राहण्याचा प्रयत्न केला तर ते संख्येने मागे राहतात. शेवटी मॅजिक फिगर ही कुठल्याही निवडणुकीमध्ये महत्वाची असते.